राणे साहेबांवर व माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि मत चांगल्या प्रकारे पार पडलं आहे.
आपल्या प्रभागामध्ये तुम्ही विजयी झालात, मात्र जे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचं जे काही गणित आहे ते थोडंसं बिघडलं दिसतं, त्याबद्दल काय सांगाल?
तर काम चांगल्या प्रकारे झालं आहे वॉर्डमध्ये. आता ते जनतेने कसे साथ काय ते मी काय सांगू शकत नाही, पण ते होईल असं मला वाटतं आहे. माझ्या दोन नंबर वॉर्डमधून नगराध्यक्षपदाला चांगली उमेदवारी आहे.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक पाच मधील विजयी उमेदवार मेघाजी गांगणे आहेत. मेघाजी, काय रिॲक्शन? आणि सुरुवातीला तुमचं अभिनंदन खरं.
अ, धन्यवाद. अ, आनंद वाटतोय. अ, पुढचे पुढचे रिझल्ट येऊ देत आणि मग आपण आनंदोत्सव सगळ्यांनीच मिळून साजरा करूया.
परंतु बघितलं आपण आपण विजयी झालात, परंतु आपल्या वॉर्डमध्ये अपेक्षेप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत त्यांना लीड मिळू शकले नाही, उलट जास्त मतं जे आहेत ते विरोधी उमेदवाराला मिळाले, काय सांगाल?
आत्ताच त्याचं काही बोलता येणार नाही. हळूहळू या सगळ्याची आपण कारणं शोधू, कारण मला तर विश्वास होता, काम चांगलं झालेलं होतं, त्या कामाची पोचपावती म्हणावी तशी मिळालेली नाही आहे, एवढंच आता मी सांगू शकेन.
पॅनल टू पॅनल मतदान होऊ शकलं नाही, कुठं कमी पडलं वाटतंय?
सांगता येत नाही. मी म्हणजे मी तेच सांगते तुम्हाला की आम्ही काम करायचं तर काम करत होतो, सगळ्या बाजूने आम्ही काम केलेलं आहे, तरी पण लोकांची काय प्रतिक्रिया असू शकते सांगता येत नाही.
तर पॅनल टू पॅनल इथं मतदान जे काय ते होऊ शकलं नाही दिसून येते. आपल्यासोबत विजयी उमेदवार आणखीन प्रभाग क्रमांक तीन मधील स्वप्नील राणे आहे. स्वप्नीलजी, खूप खूप अभिनंदन आपलं, अपेक्षेप्रमाणे विजय झालाय, काय प्रतिक्रिया आहे?
अ, जनतेने जो विश्वास ठेवला आहे आणि विजय घडवला आहे, बस.
नगराध्यक्ष पदाला मात्र एकूण बघितलं आपण दहा मतं कमी पडलेली आहेत आपल्या मतामध्ये, थोडंसं लीड कमी आलंय, काय वाटतंय?
अ, आता सध्या तर काही बोलू शकत नाही, नंतर देऊ कमेंट्स.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक एक मधील ज्यांनी विजयाचं खातं खोललंय ते राकेश बळीराम राणे आहेत. सर्वाधिक आता पहिल्या पाच क्रमांक बघितलं तर एकशे चौतीस मतांनी ते विजय झालेत. राकेशजी, खूप खूप अभिनंदन. नगरसेवक होण्याचं आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि ते सुद्धा भाजपाच्या माध्यमातून खासदार राणे यांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री रा नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आपण विजय संपादन केलाय, काय प्रतिक्रिया
नाही, नक्कीच. अ, सर्वप्रथम मी अ, आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचे आभार मानतो. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहे समीर नलावडे हेही बहुमताने निवडून येते.
आहे? प्रत्येक बघितलं तर अपेक्षेप्रमाणे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांना मतदान जे आहे ते होऊ शकलं नाही, क्रॉस वोटिंग झालंय, काय वाटतंय?
नक्कीच आम्ही त्या गोष्टीचा विचार करू, बघू आता काय होतं.
तीर निघालाय खरं म्हणजे, हातातनं सुटलाय, आता विचार काय करणार?
नाही, नक्कीच करू ना, बघू पुढे पुढच्यासाठी विचार करू नक्की काय असतं.
आता विकासासाठी पूर्ण आपल्या वॉर्डातल्या काय आपल्या प्लॅन असतील, कसं काय?
नाही, बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर हे आहेत राकेश राणे यांनी म्हटलंय की अजूनही अद्याप मतमोजणी होणारी शिल्लक आहे, एकूण बारा वॉर्डची मतमोजणी शिल्लक आहे आणि त्याच्यातून समीर नलावडे यांना लीड मिळू शकेल, ते विजयी होतील अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आणि मतदारांचे त्यांनी आभार सुद्धा मानलेले आहेत की आपला विजय जो आहे तो त्यांनी संपादन करून दिला आहे, जवळपास शतक पार केलेलं आहे आपल्या लीडमध्ये त्यांनी. आणि अशा प्रकारे विजयी उमेदवारांवरती बघितलं आपण तर अ, काही खुशी काही गम अशा प्रकारचे एक रिॲक्शन जे आहे ते भाजपाचे चारही नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी असले तरी सुद्धा व्यक्त करताना दिसत आहेत. कारण तो त्यांना अपेक्षित नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांना लीड जे आहे ते देता आलं नाही. भले आपण जिंकलो असू तरी सुद्धा आपल्या कॅप्टनला आपण लीड देऊ शकलो नाही आहोत, याचं कुठेतरी वैषम्य जे आहे, हे कुठेतरी खंत जी आहे, कुठेतरी सल जी आहे ती प्रत्येक विजयी उमेदवाराच्या, भाजपाच्या चारही विजयी उमेदवारांच्या मनामध्ये असलेली दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.